तर गोकुळनगर ते कॅशर मिल भाग हा खूप ट्रॅफिक जाम असतो. संध्याकाळी साडेसहा वाजले का तिकडून ट्रॅफिक सुरुवात होते घोडबंदरपर्यंत, तर ती चालायलासुद्धा जागा नसते. तर ती खऱ्या अर्थाने होणं गरजेचे आहे. आता रुंदीकरण केलं तर तिथलची जी झाडं बिडं होती ती बऱ्याच वेळा रुंदीकरणामध्ये चार पाच पडली होती, तर ती पडलेली मी पुन्हा लावायला लावली आणि प्रत्येक कॅशर मिल ते गोल्डन डाईज या इकडची झाडं आहेत त्यांना ऐंशी टक्के झाडांना कठडे लावून घेतले. कुठे प्रसिद्धी करत नाही किंवा श्रेय घेण्यासाठी धावत नाही, पण लोकांची कामं होणं महत्त्वाचं.
गोकुळनगर विभागामध्ये गेले अनेक वर्षांपासून अनेक कामे प्रलंबित आहेत आणि त्यानंतर आता तुम्ही गेले चार ते पाच वर्ष त्याचा पाठपुरावा घेत आहेत की कोणती कामं प्रलंबित आहेत आणि आता कुठे त्याला यश यायला लागलेलं आहे. तर कोणती ती कामं आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या आणि आता ती कोणती कामं कशा प्रकारे मार्गी लागली?
अडचण म्हणजे खऱ्या अर्थाने बघितलं तर गोकुळनगर ते कॅशर मिल भाग हा खूप ट्रॅफिक जाम असतो. संध्याकाळी साडेसहा वाजले का तिकडून ट्रॅफिक सुरुवात होते घोडबंदरपर्यंत, तर ती चालायलासुद्धा जागा नसते. तर ती खऱ्या अर्थाने होणं गरजेचे आहे, पण जसं पाहिजे तसं प्रशासनाकडून लक्ष दिलं जात नाही. आता रुंदीकरण केलं तर तिथलची जी झाडं बिडं होती ती बऱ्याच वेळा रुंदीकरणामध्ये चार पाच पडली होती, तर ती पडलेली मी पुन्हा लावायला लावली आणि प्रत्येक कॅशर मिल ते गोल्डन डाईज या इकडची झाडं आहेत त्यांना ऐंशी टक्के झाडांना कठडे लावून घेतले, मग जेणेकरून ती झाडं पडू नयेत. आणि काही ठिकाणी ते कठडे मी मोठेही केलेत, जसं गावी एखादा चौथरा असतो बसायला, तसं अनेक ठिकाणी मी मोठे कठडे केलेत. जसं गोकुळनगर समोर युनियन बँक आहे तिथे केलेत का बरेच ज्येष्ठ नागरिक बँकेत येतात, तर तिकडे गर्दी असली तर बाहेर बसायला मिळतं, अशा प्रकारचं आपण करून घेतलं आहे. परत माझा भाग हा झोपडपट्टीचा भाग आहे, तिकडे शौचालयांचा मोठा प्रॉब्लेम आहे. रुंदीकरण केल्यानंतर जे गोकुळनगरचं शौचालय होतं तर ते खूप डेंजर परिस्थितीत आलेलं, तर ते शौचालय गेले अडीच वर्ष फॉलोअप करून अडीच वर्षापूर्वी पत्रव्यवहारही केला आहे, व्हॉट्सअप चॅटिंगही माझ्याकडे आहे आणि भेटूनही ते शौचालय केलं, जे आता आपल्याकडे ठाण्यामध्ये फार मला वाटतं एक दोनच ठिकाणी एस सी शौचालय असतील, तर माझ्या गोकुळनगरमध्ये मी रस्त्यावर तर एस सी शौचालय करून घेतलेलं आहे आणि येणाऱ्या आठवडाभरात ते गोकुळनगरचं शौचालय नागरिकांसाठी खुलं होईल. त्याबरोबर आतमधले जे शौचालय आहेत म्हणजे रियाज चाळ असेल, भवानीनगर असेल, गोकुळनगरचा आतला भाग असेल, तर काही ठिकाणी असे करून बारा लाखाचे आपण शौचालय दुरुस्ती करून घेतलेले आहे. परंतु मी कुठेही प्रसिद्धी करत नाही किंवा श्रेय घेण्यासाठी धावत नाही, पण लोकांची कामं होणं महत्त्वाचं. अनेक लोक कामं करतात, ती नगरसेवक होण्यासाठी करतात, पण मी दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, दिघे साहेब असताना त्यांच्या मार्गदर्शनात समाजसेवा केल्या आहे. तसंच तिकडे मी त्या वेळात मोदा जोशींच्या निधून पायवाटा दिलेल्या, त्याच्यानंतर मी रिया चाळीमध्ये महिलांना शौचालय दिलेलं, तसेच टॅक्स प्रकरण वाढवलेलं चंद्रशेखरांनी, तर ते कमी करण्यासाठी आपण फॉलोअप करून ते कमी करून घेतलेलं आहोत. तसेच गोकुळनगरला रस्ता रुंदीकरण होणार होतं चंद्रशेखरांच्या वेळात, ते आपण थांबवलं रुंदीकरण लोकांचं जे आहे, नाहीतर लोकांची अनेक घरं तुटणार होती. अशा प्रकारचं आपण केलं. आणि मला सर्वात आता मोठा भेडसावरा प्रश्न आहे तो कॅशरमध्ये गोल्डन डाईट ट्रॅफिक जाम, यासाठी सुद्धा माझा फॉलोअप प्रशासनाकडे चालू आहे. पण प्रशासनाने पण जातीने लक्ष घालून त्या ठिकाणी केलं तर तो ट्रॅफिक जामचा विषय जर केला तर फार बरे होईल.